नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या.
सज्जन हो, आस्वाद हे जेवणाऱ्याचे व्रत असावे तसे श्रोत्यांचेही असावे असे आपल्याकडे सांगितले आहे. चवीकरता माणूस खाऊ लागला तर त्याच्या आरोग्याचे काय होईल सांगता येत नाही. तसेच चवीकरता ऐकू लागला तर संभोगातून समाधीकडे जाता येते हाही विचार त्याला निमूटपणे ऐकून घ्यावा लागेल. ज्यात मानवी मूल्यांचा घात संभवू शकतो ते निमूटपणे कोणाकडूनही ऐकून घेऊ नये. ते संस्कृती संवर्धनाच्या आणि संस्कृती जतनाच्या दृष्टीने हितकारक नाही. म्हणून कृपया कोण बोलतो, त्याचे व्यक्तिमत्व कसे आहे, त्याचे वक्तृत्व कसे आहे यावर प्रतिपादनाचा चांगले वाईटपणा अवलंबून ठेवू नका. त्याच्या प्रतिपादनाचा विषय काय, त्याच्या बोलण्याचा आशय काय, त्याच्या सांगण्याचा हेतू काय, तो माझ्या शास्त्राच्या, धर्माच्या, परंपरेच्या, संस्कृतीच्या विरोधी नाही ना, याकडे अवधान द्या. 1.5 खणाच्या खोलीत 3.5 माणसांपुढे मला हे पटत नाही असे सांगण्याचे बुद्धिवाद्यांचे स्वातंत्र्य फक्त माझ्याच धर्मात आहे. पृथ्वी गोल आहे आणि ती फिरते हे सत्यही गॅलिलिओने मांडलेले चालले नाही. त्याला शिक्षा झाली आणि त्याच्याकडून जबरदस्तीने लिहून घेतले गेले की पृथ्वी गोल आहे आणि ती फिरते आहे हे मी मांडलेले मत चुकीचे आहे. यातील विनोदाचा भाग म्हणजे सही करून झाल्यावर गॅलिलिओ म्हणतो, मी लिहून दिले तरी पृथ्वी थोडीच थांबणार आहे, ती तर फिरत राहीलच, त्याला मी काय करू? कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी. यातील कोणती गोष्ट अशी आहे की ज्यामुळे आमचे अस्तित्व मिटू शकले नाही, नष्ट झाले नाही, हे समजून घेणे आवश्यक आहे. याकरिता मी हे सांगतो आहे. आमचे अस्तित्व मिटू न देणारे जे तत्वज्ञान आहे ते इतक्या पक्क्या पायावर उभे आहे की जो जो विज्ञान प्रगत होते आहे तो तो तत्वज्ञानातील मूलभूत तत्वेच मान्य करण्याचा प्रसंग येतो आहे. अणुशक्ती संशोधन संस्थेचे प्रसिद्ध शास्त्रज्ञ राजा रामण्णा यांनी कलकत्त्याला भरलेल्या एका युवक परिषदेपुढे व्याख्यान देताना असे म्हटले आहे की जो जो विज्ञान प्रगत होते आहे तो तो श्री शंकराचार्यांचे अद्वैत तत्वज्ञानच सिद्ध होऊ पाहत आहे.
कापरा नावाच्या एका इंग्रज लेखकाने आपल्या टर्निंग पॉइंट या ग्रंथात आरंभीच म्हटले आहे की जो जो पदार्थ विज्ञान प्रगत होते आहे तो तो ते अध्यात्माकडे वळते आहे. कोणीतरी कुठेतरी म्हणतो की विज्ञानाचे धर्माला आव्हान निर्माण झाले आहे. वास्तविक विज्ञानाचे धर्माला कधीच आव्हान असण्याची शक्यता नाही आणि हिंदू धर्माला तर नाहीच नाही. आपण आज सध्याच्या विज्ञान युगात ज्या पद्धतीने वागतो आहोत त्यालाच विज्ञानाचे आव्हान आहे. त्यासंबंधी कोणी विचारच केला नाही. सिगारेट आरोग्याला घातक आहे म्हणून विज्ञान सांगते, तरी तिचा खप कमी झाल्याचे आढळून येत नाही. टेरिलीन, टेरिकॉटचे कपडे त्वचेला चांगले नाहीत असे विज्ञान सांगते, तरी त्या कपड्यांची फॅशन वाढतेच आहे. लहान लेकरांवरही त्याची जबरदस्ती केली जाते. पायात बूट घालून रस्त्यावरून तसेच घरात येणे हे जंतू संसर्ग वाढविणारे आहे असे विज्ञान सांगते, पण काढा घालण्याच्या कंटाळ्यापायी आपण तिकडे दुर्लक्ष करतो. आज निरनिराळ्या रोगांचा प्रादुर्भाव झाल्याचे दिसते. त्याला विविध प्रकारचे प्रदूषण कारण आहे असे विज्ञान सांगते. हे प्रदूषण वाढवले कुणी? देवदेव करणाऱ्या लोकांनी, तीर्थयात्रा करणाऱ्यांनी, सोवळे नेसणाऱ्या माणसांनी, संध्या करणाऱ्यांनी, गाथा ज्ञानेश्वरी दासबोध वाचणाऱ्यांनी, आळंदीच्या दिंडीत समाविष्ट होणाऱ्या लाखो भाविकांनी. यातला कुणीही प्रदूषण वाढवीत नाही. प्रदूषण वाढते ते सध्या वापरात असलेल्या विज्ञानानेच. त्याचे प्रकार काही करा, साऊंड पोल्युशन, एअर पोल्युशन, यावरून विज्ञानच विज्ञानाच्या विरोधी आहे हे स्पष्ट होते. धर्माच्या कोणत्या संकल्पना अशा आहेत की ज्या विज्ञानाला विरोध करतात असे म्हटले जाते? चौकोनी ठोकळा गोल साच्यात घट्ट दाबून बसविण्याचा प्रयत्न करावा व नीट बसला नाही म्हणून तक्रार करावी, तसेच हे झाले आहे. गोल ठोकळ्याचे माप वेगळे व चौकोनी साच्याचे माप वेगळे, दोन्हींमध्ये वेगळेपणा असेल, विरोध येण्याचे कारण नाही. पूर्वीच्या काळी छापखाने नव्हते म्हणून लोक हाताने लिहित असत. आता जर कुणी असे म्हणेल की विज्ञानाच्या आधुनिक तंत्रात ज्ञानेश्वरी छापणे बसत नाही, फक्त कादंबरीच छापली जावी, तर ते योग्य ठरेल का?
कादंबरी छापताना यंत्र चालू राहते आणि ज्ञानेश्वरी छापताना ते बंद पडते, असे तर घडत नाही ना? तसे जर घडले तर विज्ञानाचा धर्माला विरोध आहे हे मान्य करता येईल. अलीकडील बुद्धिवाद्यांचा ज्ञानेश्वरीला विरोध असतो तो वेगळ्या कारणासाठी. ज्ञानेश्वरीने सांगितलेल्या मूलभूत तत्वांचा अनुभव येत नाही, मग ते सत्य कसे मानावे असा त्यांचा आक्षेप असतो.
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.